घरात दिवा लावण्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासून स्वच्छ करूनच लावावा दिवा हा कधीही तुटलेला फुटलेला तसेच तेल गळणारा असू नये <laughs> काही घरात दिव्यावरून तेल ओघळत असते आणि आपण तोच दिवा सतत लावला जातो अशा मूळ देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाही कारण तिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो म्हणून दोन दिवे ठेवावेत आणि तो आपण घासून फुसून लावावा काही घरात तुपाचा तर काहींच्या घरी तेलाचा दिवा लावला जातो तर काही घरांमध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात काही घरात दिवा हा सुख समृद्धीसाठी लावतात तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून लावला जातो त्यांच्याकडे गायीचे शुद। शुद्ध ज्यांच्याकडे गायीचे शुद्ध तूप असेल त्यांनी तर दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा परंतु आजकाल सर्वत्र दू तुपात भेसळ येत असल्याने प्रत्येकजण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात ज्या व्यक्तींच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी असा दिवा अवश्य लावावा ह्यामुळे अनेक फायदे होतात तुपाचा दिवा व तेलाचा दिवा असे दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे माहीत नसते ह्या खूप छोट्या गोष्टी छोट्या गोष्टी आहेत त्यामुळे आपली देवपूजा लाभदायक किंवा नुकसानदायक ठरू शकते तुपाचा दिवा नेहमी आपण आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच देवाऱ्याच्या डाव्या बाजूला लावावा तर तेलाचा दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या उजव्या बाजूला लावावा दिव्याची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहिती असणे महत्त्वाचे असते आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे आपण देवघरात दिवा लावतो त्यामुळे दिव्याची वात पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी दक्षिण किंवा उत्तर दिशेला कधीही वात असू नये आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो ती म्हणजे आपण एकत्रितपणे तेल व तूप असा दिवा कधीही लावू नये जर तुम्ही तेलाचा किंवा दिवा लावत असाल तर त्यात तुम्ही तूप टाकू नये नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या काही इच्छाची पूर्तता होत नसेल तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा मात्र आपण त्यातील वात जी लावत आहोत ती आपण लाल रंगाची असावी श्री विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा ह्यामुळे सर्व इच्छा पूर्तता होते तसेच देखील आपल्याला होतो जर तुमच्या घरावर कोणते संकट आले असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशावेळी आपण हनुमानांसमोर दररोज लाल रंगाच्या वातीचे चमिलीच्या तेलाचा तीनमुखी दिवा आपण लावावा ह्यामुळे आपल्यावर हनुमानांची कृपा होते आणि आपली भीती व कष्ट दूर होतात हा उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा वा वापर करावा त्यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होतात तसे तर आपण दररोज दिवा लावतो मात्र लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण कुबेर निरंजन दिवा लावावा हा दिवा थोडा बसका व गोल असतो याला पुढे चोचीसारखा सेप दिलेला असतो हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो किंवा एखादी काळी तीळ व तांदूळ किंवा फुलची एखादी पाकळी फुलाची एखादी पाकळी यापैकी आपण कोणतीही एखादी वस्तू आपण त्यात टाकावे काही न टाकता आपण हा दिवा लावू नये असा दिवा लावल्याने आपल्याला धन संपत्तीची प्राप्ती होती मैत्रिणींनो हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नयेत त्याआधी त्यावर आपण थोडेसे तांदूळ टाकावेत मग आपण दिवा लावावा हा दिवा धनप्राप्ती करून देणारा आहे त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा लावला जातो तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला आवडला असेल तर नक्की एक लाईक शेअर आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद